कढीपत्ता हा आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी किती गुणकारी आहे आपणा सगळ्यांना माहितीच आहे. तर आज आपण कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. केस गळतीवर अगदी उत्तम उपाय म्हणून आपण कढीपत्ता हा आपल्या आहारामध्ये घेतलाच पाहिजे. मी थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये उडीद डाळ अशी लालसर होईपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घेतला आहे. त्यानंतर शेंगदाणे तसंच फुटाणे यांना मी व्यवस्थित असा लालसर रंग येईपर्यंत, ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आता एक वाटी जिरे टाकायचे आहेत. मी इथे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी इथे 5 ते 6 चमचे असे तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर मी एक खोबरं खिसून इथे खोबऱ्याचं खीस यामध्ये टाकलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याचा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत याला व्यवस्थित परतून घ्यायचा. आपल्याला कढीपत्ता एकदम क्रिस्पी होईपर्यंत त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल तिखट आणि मीठ घालून हे याचं बारीक वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे.